सुरललनातथेयि तथेयि कृताभिनयोदरनृत्यरते कृतकुकुथ कुकुथो गडदादिकतालकुतूहलगानरते धुधुकुटधुक्कुटधिन्धिमितध्वनि धीरमृदङ्गनिनादरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. स्वर्गातील ललनांचे तत्था थय्या थय्या यासारखे शब्दांनी युक्त भावमय नर्तन पाहण्यात रमून गेलेल्या, कुकुथ कुकुथ गदिधा यासारख्या तालांचा, विलक्षण गीतांचा आस्वाद घेणाऱ्या, धुधुकुट धुक्कुट धिन धिन अशा मृदुंगाच्या हळूवार आवाजात रंगलेल्या, सुरेख अशी केशरचना केली असलेल्या अशा महिषासुराचा वध करणाऱ्या आणि हिमालय पर्वताची कन्या असलेल्या तुझा विजय असो.